एकदा एक मराठी मित्र त्याच्या गुजराती मित्राच्या दुकानात गेला, तेव्हा त्याच्या दुकानाचा उद्घाटनाचा दिवस होता आणि त्यानं एक नोटीस केलं की त्या गुजराती मित्राचे जे गुजराती नातेवाईक होते किंवा गुजराती मित्र होते ते त्याच्या दुकानातून मिठाई किंवा स्नॅक्स घेत होते आणि त्याचे पूर्ण पैसे सुद्धा देत होते. मराठी माणसानं विचारलं की हे नक्की काय चाललंय, तेव्हा गुजराती माणूस म्हणाला की आमच्यामध्ये हे असंच असतं. त्यानंतर मराठी माणसानं सांगितलं, बरं आहे बाबा, आमच्याकडे जेव्हा एखादा मराठी माणूस व्यवसाय उघडतो, एखादं दुकान उघडतो, तेव्हा आमची माणसं येतात, शुभेच्छा देतात आणि डिस्काउंट मागतात. या व्हायरल स्टोरीमधून मराठी माणसाची खरी बाजू समोर येते. पण सगळीच माणसं अशी असतात का? आणि यामुळेच मराठी माणूस धंद्यामध्ये कमी पडतोय का? मग आता मराठी माणूस महाराष्ट्रात राहून जिंकतोय की हरतोय, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात मराठी वर्सेस हिंदीवरून जोरदार चर्चा सुरू आहे. कधी मोर्चे, कधी दुकानांमध्ये वाद, तर कधी मराठीवर केलेली असभ्य वक्तव्य. पण या सगळ्यात एक प्रश्न सतावतो, मराठी माणूस खरंच हरतोय का? आपल्या आजूबाजूला आपण बघतो गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय यांनी इथं मोठे व्यवसाय उभे केलेत, पण मग मराठी माणूस कुठे? तुम्हाला वाटतं का की मराठी माणूस मागे पडलाय? तर थांबा, कारण आपल्या महाराष्ट्रात असे अनेक मराठी उद्योजक आहेत ज्यांनी ना फक्त भारतात तर ग्लोबली नाव कमावले. आज त्यांच्याच काही प्रेरणादायी गोष्टी सांगणार आहोत आम्ही तुम्हाला, ज्या ऐकून तुम्हाला अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. पहिले आहेत बाबा कल्याणी. हे पुण्याचे असून भारत फोर्ज या कंपनीचे चेअरमन आहेत. त्यांनी भारतात आणि परदेशात ऑटोमोबाईल, डिफेन्स आणि ग्रीन एनर्जी क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. त्यांच्या लीडरशिप खाली पुण्यातून चालणारी कंपनी आज युरोप, अमेरिका, आशियात कार्यरत आहे. भारतातील फोर्जिंग उद्योगाला त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवलं. त्यांनी शिक्षण, संशोधन आणि सी एस आर उपक्रमांमध्येही ॲक्टिव्ह भूमिका बजावली. ते अनेकदा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करताना अभिमानानं मी मराठी आहे असं म्हणतात. दुसरे आहेत आनंद देशपांडे. हे पर्सिस्टंट सिस्टीम्सचे फाउंडर आहेत. त्यांनी ही कंपनी पुण्यात सुरू करून ती वीस देशांमध्ये पोहोचवली. आज हजारो मराठी तरुणांना आय टीमध्ये नोकरी देणारी ही कंपनी आहे. त्यांनी इंडियन सॉफ्टवेअर प्रोडक्ट इंडस्ट्रीच्या वाढीसाठी I spirit, NASSCOM अशा संस्थांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. त्यांनी महाराष्ट्रात तंत्रज्ञानावर आधारित उपक्रमांना चालना दिली आहे. त्यांचा आय टीमध्ये झालेला यशस्वी प्रवास हा मराठी तरुणांसाठी प्रेरणादायक आहे.
तिसरे आहेत वीरेंद्र म्हैसकर. हे I R B इन्फ्रास्ट्रक्चरचे C M D आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवे यासारख्या महत्त्वाच्या महामार्गांचं काम त्यांच्या लीडरशिपमध्ये झालं. त्यांनी देशभरात हायवे प्रोजेक्टच्या माध्यमातून वाहतुकीच्या आणि व्यापाराच्या सोयी वाढवल्या. त्यांच्या कामामुळे महाराष्ट्रातील अंतर्गत भागांना मोठ्या शहरांशी चांगलं कनेक्ट करता आलं. ते महाराष्ट्रातील इन्फ्रास्ट्रक्चर क्षेत्रातील प्रमुख उद्योजक मानले जातात. चौथे आहेत धनंजय दातार. यांना गल्फ देशामध्ये मसाला किंग म्हणून ओळखलं जातं. त्यांनी मुंबईहून दुबईला जाऊन अल अदिल ट्रेडिंग ही कंपनी उभी केली. आज त्यांच्या स्टोअर्समधून शेकडो भारतीय खाद्यपदार्थ जगभरात जातात. मराठी पदार्थ आणि चव गल्फमध्ये पोहोचवून त्यांनी भारताची खाद्य संस्कृती आंतरराष्ट्रीय बनवली. त्यांनी अनेक मराठी लोकांना तिकडे नोकरी आणि व्यवसायाच्या संधी दिल्या. पाचवी व्यक्ती आहे गुरुराज देशपांडे. अमेरिका स्थित टेक्नॉलॉजी बिझनेसमॅन असून त्यांनी Sycamore Networks, A one two three system सारख्या कंपन्या स्थापन केल्यात. त्यांनी एम आय टी आणि देशपांडे सेंटर उभारून संशोधन आणि स्टार्टअप्सना मदत केली. त्यांचा देशपांडे फाउंडेशन भारतात सामाजिक उद्योजकतेला प्रोत्साहन देतो. त्यांचं काम महाराष्ट्राच्या नावाला अमेरिकेत उंचावणारं आहे. ते वारंवार सांगतात की मराठी संस्कृती आणि शिक्षणानं त्यांना हे शक्य झालं. सहावे आहेत राजीव सामंत. हे सुला वाईन यार्ड्सचे संस्थापक असून त्यांनी नाशिकमध्ये वाईन इंडस्ट्री उभी केली. आज सुला ही वाईन ब्रँड तीसहून अधिक देशांमध्ये जाते. नाशिक वाईन कॅपिटल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. याचं श्रेय त्यांना जातं. त्यांनी वाईन फेस्टिवल्स आणि ॲग्री टुरिझमद्वारे ग्रामीण महाराष्ट्राला एक वेगळी ओळख दिली. शेतकरी आणि स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून दिल्या. सातवं नाव आहे विक्रम पंडित यांचं. ते नागपूरचे असून सिटी ग्रुपचे सीईओ होते. त्यांनी दोन हजार सात ते बारा या काळात जगातील एका मोठ्या बँकेचं नेतृत्व केलं. अमेरिकेतील आर्थिक संकटाच्या काळात त्यांनी अत्यंत हुशारीने निर्णय घेतले. त्यांना भारत सरकारनं पद्मभूषण देऊन गौरवलं. ते ते आजही भारताशी संपर्क ठेवून अनेक उद्योजकांना मार्गदर्शन करतात. आठवं व्यक्तिमत्व आहे विवेक रणदिवे. हे मुंबईतून गेलेले असून त्यांनी टिपको सॉफ्टवेअर ही कंपनी स्थापन केली. त्यांनी एन बी ए मधील सॅक्रामेंटो किंग्स या टीमचे मालक म्हणूनही नाम कमावलं. टेक्नॉलॉजी आणि स्पोर्ट्स या दोन्ही क्षेत्रांमध्ये त्यांनी आंतरराष्ट्रीय ओळख निर्माण केली. ते अनेक वेळा सांगतात की त्यांची मेहनत, शिक्षण आणि मराठी घडण यामुळे हे सगळं शक्य झालं. नववे आहेत लक्ष्मणराव किर्लोस्कर. यांनी भारतातल्या पहिल्या इंडस्ट्रीयल टाउनशिपची स्थापना केली. किर्लोस्करवाडी हे गावच त्यांनी उद्योगासाठी उभारलं. त्यांनी स्वदेशी अवजारं, इंजिन्स आणि मशीन्स तयार करून भारताच्या औद्योगिक स्वावलंबाचा पाया घातला.
महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातही उद्योगाचा विकास व्हावा यासाठी ते कायम प्रयत्नशील राहिले. त्यांचा वारसा आजही महाराष्ट्रात टिकून आहे. आणि last but not the least, दहावे आहेत विठ्ठल कामत. हे मराठी संस्कृतीचे अत्यंत अभिमानानं प्रतिनिधित्व करणारे आंतरराष्ट्रीय पातळीवरील उद्योजक आहेत. ऑर्किड हॉटेल्स हे भारतातील पहिलं इको फ्रेंडली हॉटेल चेन त्यांनी सुरू केलं. मुंबईतील ऑर्किड हॉटेल हे भारतातील पहिलं इकोटेल म्हणून ओळखलं जाऊ लागलं. फक्त हॉटेल उद्योगापुरतेच नव्हे, तर त्यांनी आपल्या हॉटेल्समध्ये पर्यावरण संवर्धन, पारंपरिक महाराष्ट्रीयन खाद्य संस्कृती आणि वास्तुशैली यांचा सुंदर संगम घडवला. विठ्ठल कामत यांचा प्रवास म्हणजे एका छोट्या खानावळीपासून ते जगभर ओळखल्या जाणाऱ्या हॉस्पिटॅलिटी आयकॉनपर्यंतचा प्रवास आहे, जो आजच्या मराठी तरुणांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी कामत्स ही पारंपरिक फास्ट फूड चेनही यशस्वीपणे उभी केली असून आज ती देशभरातील आणि परदेशात सुद्धा विस्तारली आहे. पर्यावरण, पर्यटन आणि पारंपरिक भारतीय मूल्यांचा संगम असलेला त्यांचा व्यवसाय हा महाराष्ट्रासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आता या बिझनेसमन्सबद्दल ऐकल्यानंतर मराठी माणसाबद्दल तुमचं मत काय? बऱ्याचदा सामान्य माणसं इतिहास घडवतात. आता हे बिझनेसमन्स म्हणून काही आभाळातून पडलेले नाहीयेत. त्यांनी तितकीच मेहनत केली आणि आज त्यांचंच यश हे आपल्याला दिसतंय. आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकारणी असोत किंवा सामान्य माणसं असोत, भाषेवरून वाद घालतात, पण तोच वादातला वेळ जर डोकं लावून इथं वापरला तर एक महाराष्ट्रातला सामान्य माणूस सुद्धा एखादा चांगला बिझनेसमन होऊ शकतो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये असे कित्येक लोक आहेत की ज्यांनी हॉटेल्स काढली आहेत, स्वतःचे स्टार्टअप सुरू केलेत आणि मुख्य म्हणजे ते मराठी आहेत. बरं, आता आपण ज्या उद्योजकांविषयी बोलतो त्या उद्योजकांनी त्यांच्या व्यवसायामध्ये मराठी माणसांसाठी, तरुणांसाठी जागा ठेवल्यात. त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला हात दिलाय. त्यामुळे आता तुम्हाला मराठी माणूस हरतोय की जिंकतोय याचं उत्तर मिळालंच असेल. आपल्या महाराष्ट्रामध्ये जर एका मराठी माणसानं दुसऱ्या मराठी माणसाचे पाय खेचणं बंद केलं तर नक्कीच इतर राज्यांप्रमाणे आपला महाराष्ट्र, आपली मराठी माणसं सुद्धा एकमेकांच्या हातात हात घालून चालतील आणि मग हे असे वाद करण्याची गरजच पडणार नाही. कारण हाताची पाचही बोटं जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक मूठ तयार होते आणि ती मूठ कोणालाही इंगा दाखवायला नक्कीच पुरेशी असते. यामुळेच इथं हे सिद्ध होतं की मराठी माणसाची अपलिफ्टमेंट होतीये, पण त्याचा स्पीड अजूनही स्लो आहे. काय मग मिळालं का तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर? तुमच्या मते मराठी माणूस जिंकतोय की हरतोय हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.